अगोदरचे मुख्यमंत्री आता प्रचार करायला जातात, 3-4 शब्द तेवढेच बोलतात, खोके, खंजीर, गद्दार, त्याच्या पलीकडे तिसरा चौथा शब्द जो आहे तो त्यांच्याकडे नाही, कारण की सांगण्यासारखं काहीच नाही. 2.5 वर्षामध्ये जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होते, या महाराष्ट्र राज्याचे नेतृत्व करत होते, त्या 2.5 वर्षांमध्ये तुम्ही काय केलं हे लोकांना कधी सांगणार तुम्ही? का तुम्हाला इतके लोक सोडून गेले? 50-50 आमदार सोडून जातात, 13 खासदार सोडून जातात, लाखो कार्यकर्ते सोडून जातात. का सोडून गेले याचा विचार कधी करणार आहे की नाही? आत्मपरीक्षण कधी करणार आहे की नाही? पण फक्त आणि फक्त जिकडे जाल तिकडे फक्त शिव्या शाप. सकाळी उठल्या की शिव्या, रात्री झोपताना शिव्या. मला वाटतं रात्री स्वप्नामध्ये पण शिव्याच देत असतील आणि घरच्यांबरोबर पण तीच भाषा जी आहे ती वापरत असतील, कारण की एवढा द्वेष, एवढं फ्रस्ट्रेशन जे आलेलं आहे. मी काल एक व्हिडिओ बघितला, कुठल्या तरी एअरपोर्टवरती त्यांना थांबवलं आणि गाडी बॅग वॅग चेक करत होते. त्यांनी तो व्हिडिओ काढला. जसं आपण रस्त्यावरती भांडतो ना, रस्त्यावरती भांडताना कसं एकमेकांचा व्हिडिओ शूट करतो आपण, अरे तू कोण, मी कोण आहे, तुला ओळखतो का, मी कोण, तू कोण. व्हिडिओ काढला, त्याला विचारतायत तुझं नाव काय, तू कुठून आला, तू काय करतो. अरे तो बिचारा काम करतो, त्याचं इलेक्शन आहे, बॅगा चेक करणार. ते विसरले. मुख्यमंत्री महोदय जेव्हा अशाच दौऱ्यावरती होते आणि मुख्यमंत्री असताना या लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस त्यांची देखील बॅग चेक केली. त्यांनी कधी गदारोळ नाही केला की माझी बॅग का चेक करतोय, मी मुख्यमंत्री आहे करून. पण आज जेव्हा फ्रस्ट्रेशन येतं, हार समोर दिसू लागते, तेव्हा अशी परिस्थिती जी आहे ही येते.